आगामी जनगणनेत जातीनिहाय गणना करण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाच्या राजकीय व्यवहारविषयक समितीचा निर्णय. यंदाच्या ऊसाच्या गळीत हंगामासाठी प्रति क्विंटल तीनशे पंचावन्न रुपये इतकी रास्त आणि वाजवी किंमत देण्याच्या प्रस्तावाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली सुरक्षाविषयक मंत्रिमंडळ समितीची बैठक. सरकारनं सुरक्षा सल्लागार मंडळाची केली पुनर्रचना. संयुक्त राष्ट्रांचे महासचिव अँटोनियो गुटेरस यांनी भारताच्या परराष्ट्रमंत्र्यांशी दूरध्वनीवरून संवाद साधत पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा स्पष्ट शब्दात केला निषेध. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा नऊ मेचा प्रस्तावित रशिया दौरा रद्द. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह रशियाच्या विजय दिवस कार्यक्रमाला राहणार उपस्थित. मनोरंजन क्षेत्रात तंत्रज्ञानाची नवी लाट आणणाऱ्या वेव्ज दोन हजार पंचवीस या जागतिक शिखर परिषदेचं उद्या मुंबईत पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. कोलकात्यात आग दुर्घटनेत चौदा जण मृत्युमुखी, तर विशाखापट्टणम इथं मंदिर दुर्घटनेत आठ जणांचा बळी. पंतप्रधानांकडून तीव्र दुःख व्यक्त, मदत जाहीर. मुंबईचे नवे पोलीस आयुक्त म्हणून देवेन भारती यांची नियुक्ती. विद्यमान पोलीस आयुक्त विवेक फणसळकर आज होणार सेवानिवृत्त. आणि आज अक्षय्य तृतीयेच्या निमित्त ठिकठिकाणी उत्साहाचं वातावरण. चारधाम यात्रेचा प्रारंभ. गंगोत्री आणि यमुनोत्री धामाचे दरवाजे सहा महिन्यांनंतर उघडले.